हम्म. हम्म. टाक टाक. आता कोणी काढला पाऊस तेव्हा? पाऊस ना.
चांगलं तरी ये म्हणा, आमच्या वावराला चांगलं डोंगर येते नाही का?
हम्म. वारा सुटल नरम रस्त मग. काय माहिती भाऊ. वास किती मस्त येतो ना. हे कोण जास्त आहे खालतून त्या तिकडून.
आता आहे ना, हे पाऊस आता पडून घेईन आणि पुढं तरशी.
हा. वास येतोय का? किती मस्त वास येतो. हा हा. इकडून मोकळा आहे तो. इकडून आणि इकडून जास्त आहे वा.
ये तिथे तुमच्या घराकडून जास्त.
नाही नाही, तिकडून नाही, इकडून असा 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 आणि असा. गार पाहिली केवढी पडली.
नको बावड्या.
माहिती का?
हम्म.
म्हणजे काय शेतोड नाही काय टेम्पो राहिले पडू राहिले काय कळू राहिलं का?
हम्म. चांगला तरी ये म्हणा जरा. पेंडवण्या एवढा आला तर पेंडवण्या तरी ये म्हणा.
वास तर मस्त येतो आकडे. मला असं वाटतं ते माती खावा काय.
ओनली शेतकरी ऑफिशियल झिरो झिरो सात कुठं आहे? घरीच आहे, पण जरा पाऊस चालू झाला इकडं आणि खूप असं वातावरण थोडंसं असं हवा सुटलेली आहे. इकडं बंदराकडे जास्त गेला वारा इकडून सुटला पाय आता. वास लय भारी येतो गाराचा. हा आता वास किती घेऊन किती नाही. आणि उलट वारा सुटला आहे. कपूर. इकडून काहीच नाही ग, इकडून जास्त आहे असं खालतून तो हे बाय, इकडून जास्त आहे आणि इकडं कमी आहे. बरं झालं असं चाललं जरासं ये म्हणा जोरात ये जरासं, तेवढे एक डोंगराचं पाणी भरणं होऊन जाईन. मध्ये चला आकडे आकडे मध्ये चला. तर मित्रांनो पंखा बंद करून टाकते. हा फॉल्ट वगैरे होते, लाईट वगैरे आपल्या अशा बारामधून चालू असलं गावाकडे इकडं. तर गरम शितोडे उरले भाऊ, गारावाने टपर ठेंबाय भाऊ. नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक हे. हा कसलं वारं सुटलं यार, मला नाही आवडत असलं वारं. यार, पाऊस पडलं तर भारी वाटतंय. किती मस्त वास येतोय बरं आता बघ बरं अक्का. आणि ते वारं सुटलंय सगळं, आंबे पाडून टाका, सगळे डोंगर झोपून टाका.
माझं झाकण पडलं का रे?
माठावरच झाकण नाही पडलंय, पण मग त्याच्यावर काहीतरी ठेवून द्यावं मला असं वाटतंय.
एखादं कटर पालतं घाल बाई.
माठावर माठ कटर उलटा झाला तर हे कटर जाईन उडून फिडून ते काकडे.
हो.
काय जोरात पाऊस आकडे, पळ काका पळ. आताशी वाढला बघ काकडे. बघा मित्रांनो, मी कसं येईनले आपण Video मध्ये टाकलंय. बघा मित्रांनो, हे कसं विनाचं विनाचं असतं म्हणून आपण ते आपल्या Video मध्ये टाकलंय. पहा मित्रांनो, संध्याकाळी आपल्या ब्लॉगमध्ये आपला साडेसहा वाजता आज ब्लॉग पडेल, त्या ब्लॉगमध्ये पहा मित्रांनो आपण कसं इनलेलं आहे ते हातामध्ये घालायचं ब्रेसलेट. हे बघा, हे बघा, एकदम खतरनाक दिसतोय मित्रांनो. यार वारा सुद्धा मध्ये चालणार काय रे भो, तुमचं झापूक झुपूक झापूक झुपूक वारा आहे भो आकडे हो. नुसतं झापू झुपू झापू झुपू झापू झुपू.
आंबा किती रे?
पुढे आम्हाला फिकेल नाही इजळ इथं झापू झुपू.
आंबे पडले ना आता शिद्या खाऊन घेऊन.
अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला भोटा. नाही मोठा मोठा वाटत, भोटाच म्हणलं वाटत.
हो.
अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला भोटा. अरे अरे मावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा. त्याकडे कसलं गारावाने टपोरा टेम पडतोय यार. काय मला काय आवडत नाही बा असलं, एवढे टंपुरा टेम पडतोय आणि त्याचे वारा चालू यार. वारा पण झाला तर मग किती भारी बरं येईन, मग पाऊस येईन, मग डोंगराचे पाणी भरणं होऊन जाईल मग. हम्म.
राखाची उडून इकडे घरात. अरे याकडे आंबा लगेच मोकळा दिसायला लागला इकडून लगेच.
हा ना.
कसं चक्री धरतो पाहिलं की वारा लगेच. अरे हो, अरे यार मी इकडे उडू राहिलो. वार जर लागलं भारी उडली. कसलं वारं सुटलं यार. मला नुसतं पावसाने बसायला आवडत. असं वारं असलं मला आवडत नाही. वारं आणि पाऊस दोन्ही नसलं पाहिजे. नुसतं फक्त एक तर वारं एक तर पाऊस. हा, पाऊस असताना मग भारी वाटत. मस्त वास येतो यार. कसला उन्हाळ्याचं यार. आवळ गरजत आहे कसलं ना. आवळ लय गरजत का? एकदा किती जोरात गागला बाबा ते डायरेक्ट असं घाबरतो आपण. लय जोरात गाग आवळ भाऊ. अरे कसले पाऊस. आपूस जापू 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 जापू. वारा तर सुटेल नाही. पाऊस इकडे येणार आहे. असा असा येणार आहे मित्रांनो. असा पाऊस येणार आहे. असा तिकडे आहे मित्रांनो. असा येणार पाऊस. हा पहा तुम्ही. आपली गाडी, ही आपली माडी, ही आपली झाड, आंबा, तुळस, वृंदावन, डाकी, फुल, डोंगरे, शेती, वेर, झाड, झुड, जांबाचं, बोरीचं, रामफळचं.
जावा ना खाय.
जांब जांब पिकेले बरं का.
हा तिथे आण ना.
आता एवढा वारा वाजा ना, मी जर उडवलो वरतीच तर
आण ना सकाळी ना खाली तिकडून पलीकडून.
नाही, जर वर्षावर उडवलो मी तर
वय असंच खराब होतील वय. आण ना खाऊ ना आण ना.
असं त्या तिकडून पाय कसं येऊ पाऊस पाय लक्ष ठेव बरं का आता. नुसतं बांग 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 करीत येईन पाऊस. हा, तर मित्रांनो परत लाईव्ह चालू करतोय आम्ही डबल स्टाईल मध्ये. जापू.